अकोला येथे झालेल्या विभागीय गीत गायन स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले राहुल मस्के यांचे सुयश. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. अकोला येथे संपन्न झालेल्या जिल्हा परिषद कर्मचारी विभागीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत राहुल मस्के यांनी कराओके गीत गायन स्पर्धेत सर्वप्रथम क्रमांक पटकावला. बुलढाणा जिल्हा परिषदद्वारे दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आयोजित जिल्हास्तरीय गीत गायन स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे त्यांची विभागीय स्तरावर निवड झाली होती. विभागीय स्तरावरही राहुल मस्के यांनी प्रथम क्रमांक मिळवून बुलढाणा जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला आहे. देवगावराजा पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत असलेले राहुल मस्के हे एक प्रतिभावंत कलावंत म्हणून सुप्रसिद्ध आहेत. शान या चित्रपटातील मोहम्मद रफी व RD Burman यांनी गायलेले यम्मा यंमा ये खूबसूरत सम्मा हे गीत गाऊन राहुल मस्के यांनी या कार्यक्रमात रंगत आणली. राहुल मस्के यांच्या या विभागीय स्तरीय यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. प्रमोद गोपनारायण व सृष्टी पुसतकर, अकोला जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.